येस, त्याबाबत एक डिस्कशन झाला. सो जो त्यांचा मुद्दा बरोबर पण आहे की ते झाडं आम्हाला जे आकडा आहे तो द्या, त्याच्यातने अजून थोडा हे कमी होऊन जाईल, रोष कमी होईल. तर आमचा जे सर्वे होता त्याच्यात असा आढळला की इथे टोटल 1800 झाडं आहे समजा, बरोबर. ते सगळे आम्ही इथे डिमार्केट केलेले आहे या मॅपवर. पण त्यापैकी आता ट्री ऑफिसर ज्यांनी सुनावणी घेतली सगळ्यांची, तो ट्री ऑफिसर एक हा ॲज पर ॲक्ट मी प्रोसिजर सांगतोय की तो एक रिपोर्ट तयार करेल. त्या रिपोर्टमध्ये त्यांची एक साईट इन्स्पेक्शन राहील, त्यांची रिपोर्ट राहील, सगळी हरकती जी आली आहे त्याच्यावर ते स्टडी करून मग एक रिपोर्ट देणार. आणि हा लेआउटमध्ये ते स्टडी करून हे रिपोर्ट देणार की समजा हा पार्किंगचे आहे तर पार्किंगचे आपण इथे एवढे झाड वाजू शकतो का, की ते करू शकतो, किंवा जे रोड बाजूची आहे, रोडकडचे आहे, मग ती जी रिपोर्ट आहे ते ट्री ऑफिसरकडनं येईल. ते अजून कारवाई त्यांची चालू आहे, कारण की आता इथे एवढी गर्दी तिथे होऊन राहिली की आमचे लोक जातात, पण जर हे डिमार्केशन करण्यासाठी लेआउटवर की तो कुठे नेमकं कुठे करायचे, तो अजून चालू आहे, ऑलमोस्ट झाला आहे. पण त्यांची जेव्हा रिपोर्ट येईल, त्या रिपोर्ट आल्यानंतर ते आपल्याला कळेल की शेवटी लेआउटमध्ये किती वाचू शकतो आणि किती एकदम नेसेसरी, जास्त काही नाही. त्याच्यात पण जुने तर आपण काढणारच, ते ऑलरेडी स्टेटमेंट दिला आहे. हां, तर अशा प्रकारचे कसा होईल. त्यानंतर वृक्ष प्राधिकरणाची एक मीटिंग होईल, वृक्ष प्राधिकरणाची मीटिंगमध्ये तो डिसिजन येईल, मग तो जे फायनल होईल नंबर, तो नंबर राहील की ती किती झाड काढणार आहे आणि तो नंबर आपण सगळ्यांसमोर देणारच. आम्ही आमची वेबसाईटवर पब्लिश करणार, त्याच्यावर पण जे लोक आहेत ते बोलतीलच, म्हणजे त्यांचे काही आक्षेप असेल किंवा नाही, ते आज सगळ्या वृक्षप्रेमीला पण सांगितलं आणि त्यांनी ते मान्य केलं की ठीक आहे, तो प्रोसिजर आपण फॉलो करून मग त्यानंतर आपल्याला तो फिगर येईल.
टाकले होते मॅडम, त्याचं मी डिटेल फोटोसह देतो आपल्याला.
तुम्ही लोकांनी ते पण एक छापलं पाहिजे की नाशिकचे लोक कसं पण करतात.
हे आत्ता सांगितलं मॅडम, तुम्ही आधी सांगितलं असतं.
मला पण आजच कळलं, मी आजच आले.
ते पण एक मंदिर म्हणून का
पूर्ण डिटेल देतो मॅडम,
आणि त्यांना मॅडम
पण काय करायचे
मी देऊन टाका.
त्यांना सुद्धा पत्ता माहीत नाही ना.
म्हणजे झाड झाड हवे आहे, परंतु स्वतःचे घरी
त्यांना ठिकाण सुद्धा माहिती. तुमच्या ऑफिसरला ठिकाण माहिती नाही, करणार कधी?
ठिकाणच माहित नाही त्यांना, फक्त गणपती मंदिर म्हणताय, त्यांना ठिकाणच माहित नाही.
देतील, मी देऊ, माझी जबाबदारी देण्याची, मी देऊ आज. ठीक आहे,
कुठेतरी नाशिककरांना विश्वासात घेऊन जर आधी चर्चा केली होती, मागच्या कुंभमेळ्याच्या वेळेस 15 हेअरिंग झाल्या होत्या टोटल पब्लिक आणि महापालिकेच्या पार्टनरशिप म्हणून तो एक प्रस्ताव होता की कुंभमेळ्याचं नियोजन कसं करावं.
मग विश्वासात घेऊनच करतो.
असं जर आधी झालं असेल डिस्कशन तर ही वेळ आली नसती.
नाही नाही, भरपूर झाले आहे आमचे सगळे असोसिएशन सोबत, सगळे लोकांसोबत, साधू महंतासोबत, लोकल संस्थासोबत भरपूर मीटिंग.
पर्यावरण प्रेमींबरोबर वृक्ष मग त्याच्यानंतर नोटीस काढली असती तर ही वेळ आली नसती.
अरे आज झाले ना. नाही, ते नसते, तसा प्रोसेस नसते. Process we have to follow process. आम्ही प्रोसिजरला डावलून नाही काही करू शकत. त्याच्यात जे लोकांचं म्हणणं आहे ते आपण ऐकण्यासाठीच आज इथे बसलो आहोत ना.
मॅडम, तुमचं आव्हान काय असणार आहे या सगळ्याच्या निमित्ताने, या बैठकीनंतर?
त्यामध्ये कितपत तथ्य वाटते आपल्याला?
मला नाही, मी नाही ऐकला तो विषय. काय विषय मला ह्यांनी पण नाही काय सांगितलं.
नाही नाही, त्यांनी असं म्हटलंय की ते रिझर्वेशन आहे, ती जागा रिझर्व आहे, तिथं पक्क बांधकाम केलं जाऊ शकत नाही. मात्र महापालिका
मग करतच नाही आपण.
आम्ही पक्का बांधकाम करत नाही. कुठलाही कन्व्हेन्शन सेंटर आला, रिलिजियस सेंटर आला, टुरिझम सेंटर आला, ते कधीही तिथे पक्का बांधकाम नाही होणार.
मॅडम, साधूंनी तुमच्याकडे काही मागणी केली का की ते जर्मन शेड उभा राहा की याबाबत झाडांबाबत भूमिका केली, काय केली बाकी
आहे ना? हो. आता प्राधिकरणामध्ये पण हा विषय झाला आहे. प्राधिकरणाने पण सांगितलं आहे की इथे आता आपल्याला साधुराम लेआउट प्लॅनिंग लँड डेव्हलपमेंट करायचे आहे, त्यासाठी साईट क्लिनिंग करा. बरोबर. प्राधिकरणाकडे कसा आला मुद्दा, आपली साधूंसोबत जॉईंट व्हिजिट झाली आहे भरपूर 2-3 वेळेस. त्यांच्या तो मुख्य एरिया तोच आहे. ते प्रत्येक वेळेस तेच म्हणतात की इथे काहीतरी करा, काम सुरू नाही, काम सुरू नाही. आता आपण काम सुरू करतोय, मग लोकांना अडचण आहे, मग नेमकं करायचे काय?
कुंभमेळा मंत्र्यांनी.
की आम्ही ही रद्द करतोय जर नाशिककरांचा विरोध असेल तर. मात्र ऑनलाईन अद्यापही पोर्टलवरती त्याचं नोटिफिकेशन दिसतंय, ती निविदा दिसतीये. तर या सगळ्यामध्ये पालिकेची भूमिका नेमकी काय? ती निविदा रद्द होणार आहे, ते काम थांबणार आहे की ते सुरू राहणार आहे?
विषय काय आहे ना, आपण आता जसं इथे जे 3 आपल्याला हे शेड उभारायचे, 1 2 3, 3 आखाड्यांचे जर्मन शेड, यासाठी मागच्या वेळेस जे टेंडर केला होता तो EPC मध्ये केला होता मागच्या सिंहस्थाला, आणि तो टेंडर जे होता त्याच्यात जवळपास 70, 80, 90 कोटी खर्च करून NASHIK महानगरपालिकेने ते शेड केला होता. तर त्याच्यासाठी टेंडर करावाच लागेल. हा जरी टेंडर आपण बाजूला ठेवला तर एक दुसरा टेंडर इथे येऊन जाईल. तर तो विषय आता टेंडरचा हा नाही आहे की हा आहे की तो आहे, तो आपण सध्या काय करत नाही त्याच्यावर, तो चालू आहे, म्हणजे की तो वेबसाईटवर आहे, कारण की ते ऑलरेडी अपलोड केला गेलेला आहे. त्याचा आता वेळ संपून जाईल, तो आपोआप आपण म्हणजे ते बघणार, पण तो विषय याच्याशी निगडीत नाही आहे. आणि माननीय मंत्री साहेबांनी जे निर्देश दिले त्यांच्यासोबत तर आम्ही आता एक बैठक म्हणजे ते बोलतीलच, मग त्याचा जे काही निर्णय होईल ते आपल्याला काही अडचण नाही.
नाही, कन्फ्युजन असं आहे मॅडम की गेल्या वेळी जे होतं ते
म्हणजे हां
करताय की ते वेबसाईटवर आहे आणि ते रद्द करावं होतं, तुम्हाला GR काढावं लागेल, तशी प्रोसिजर होणार आहे का? कन्फ्युजन इथे होत आहे.
तेच ना, ते तर आता मी तर सुट्टीवर होते तेव्हा, आतापर्यंत ते एकदा साहेबांशी बोलून त्याच्यावर आपण ते निर्णय घेऊ, ते काही विषय नाही. साहेब जे म्हणाले ते तर होईलच.
मुळात असं आहे की तिथे साधुग्राम उभारायचं आपल्याला, तर साधुग्रामसाठी निविदा निघत नाही, मात्र माईस हबसाठी निविदा निघते, असं का?
बरोबर आहे. हां, असं का? कारण की आता जे माईसबमध्ये आम्ही काय टाकला होता की इथे एक साधुग्रामचा लेआउट फायनल होईल, NMC आणि प्राधिकरण करेल. त्या लेआउटमध्ये जे टेम्पररी स्ट्रक्चर्स आम्ही करतो, टॅक्स पेयरच्या पैसे लावून आपण तिथे टेम्पररी स्ट्रक्चर करतो आणि नंतर तो पाडतो, त्यापेक्षा माईस हबमध्ये तुम्ही आम्हाला ते स्ट्रक्चर करून द्या तुमचे पैसे लावून, आणि एकदा कुंभ संपला तर 11 वर्षासाठी तुम्ही त्याला मेंटेन करा, आम्ही त्याचा उत्पन्न द्या आम्हाला, आणि परत 12व्या वर्षी परत तो स्ट्रक्चर आम्हाला हँडओव्हर करा, परत आम्ही तिथे साधुग्राम करणार, आणि मग परत 11 वर्ष तुम्ही तिथे हे करा. मग तो असा विषय आहे. तर तुम्ही म्हणाले माई साहेबचा टेंडर कॅन्सल करा, मी करेल, समजा करून दिला टेंडर कॅन्सल, बरोबर. त्यानंतर काय होईल, एक EPCचा टेंडर निघेल 100-150 कोटीचा, की आता इथे जर्मन शेड करायचे, मग तेव्हा काही झाड नाही कापणार का आम्ही?
ते जर्मन शेडची गरजच काय?
तेच ना.
पर्यावरणप्रेमींचं म्हणणं आहे की जर्मन शेड न करता जर्मन शेड न
पर्यावरण नाही, हां ठीक आहे. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही साधूंना विचारा की त्यांना जर्मन शेडची गरज आहे की नाही आहे.
नाही, पर्यावरणप्रेमींचं म्हणणं आहे की साधूंना जर्मन
हा जो परिसर आहे जिथे झाडं आहेत तो आरसी म्हणजे रिक्रिएशन सेंटरसाठी दाखवला जातो आणि साधुग्रामची जागा त्याच्या पलीकडे दाखवली जाते, त्यामुळे गोंधळ अजून वाढतोय. नेमकं ते काय प्रकरण आहे?
हां, सांगते मी ते काय विषय आहे. जेव्हा हा रिझर्वेशन टाकला गेला ना, हा जे 54 एकरचा आहे हा जुना, अजून जुना रिझर्वेशन आहे.
हां.
इथे नो डेव्हलपमेंट झोन होता आधी आणि इथं मग असं सगळं झालं आहे, बरोबर.
ग्रीन.
तर साधुग्रामसाठी आपण जागा वापरतो 377 एकर, ओके. त्यापैकी हा 54 एकर रिक्रिएशन झोन आहे, काही 10-15 एकर जे आहे तो पब्लिक एम्युनिटी झोन आहे आणि बाकीचा साधुग्राम रिझर्वेशन झोन आहे. परंतु वापर त्याच्या सगळ्याचा एकच आहे, तो साधुग्रामसाठी आहे. त्याच्या एव्हिडन्स तुम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये मागच्या सिंहस्थाची अलॉटमेंट लिस्ट जर काढली आखाड्यांसाठी तर ती अवेलेबल आहे की हे साधुग्रामसाठी अलॉट केली होती आहे.
हो.
2003चे कुंभची पण आहे आणि मागचे कुंभाची पण आहे. ठीक आहे. आखाड्याला जर विचारला ते पण सांगतील की आमची ही जागा आहे, ही आम्हाला दिली होती, इथे आम्हाला शेड बांधून दिला होता, इथे असं फॅसिलिटी केली होती, इथे सर्व्हिस रोड केली होती, इथे टॉयलेट होते, इथे पार्किंग होती, सगळा तो आहे ह्याच एरियात आहे. तर तो रिझर्वेशन आपल्या ताब्यात आहे, ठीक आहे. परंतु वापर पूर्ण एरियाचा साधुग्रामसाठी होतो आणि आपण पण आता जे काही करतो ते फक्त साधुग्रामसाठी करतो.
आणि आता अजून एक असं म्हणलं की
15,000.
15,000 झाडं आणायचं फायनल केलं, मग ती जागा निश्चित न करता आणलीत का इतकी झाडं?
नाही नाही नाही, ते चालू नाही, समन्वय आहे, पूर्ण समन्वय आहे.
समन्वय दिसत नाहीये.
ते 15,000 झाडे जे आणणार त्याची टाईमलाईन ते आपल्याला देणार आहे आणि त्याच्या आधी आपण पूर्ण तयारी त्यांच्याप्रमाणे करून ते तयारी तशी ठेवणार आहे. त्याच्या संरक्षणाची पण आज डिस्कशन झालं आहे, त्याच्या टेक्निकल एस्टिमेट आम्हाला करावा लागेल, कारण की ते मोठे झाड लागतात, अंतरावर झाड लागतात आणि त्याचं संरक्षण करावं लागतं, त्याला सपोर्ट द्यावा लागतो, तर त्याच्यासाठी एक वेगळा टेंडर करावा लागेल आम्हाला. मग ते करून आणि त्याप्रमाणे टाईमलाईन ठेवून मग तसं करावं.
मॅडम, त्याचा खर्च महापालिका करणार आहे?
हो, दुसरा कोण आम्हाला पैसे देतील?
गिरीश मंत्री महोदय म्हणाले की CSR मधून
गिरीश भाऊ तर म्हणाले CSR फंडातनं करणार आहे.
नाही नाही नाही, ते आपले झाड आणतील, झाड विकत आणतील.
ते साधारण.
मेंटेनन्स आपल्या महापालिका.
हां, मेंटेनन्स तर महानगरपालिका.
मॅडम, आपण आता जे म्हटलात की नाशिक रोडला असं असं विरोध, नेमकं कुठल्या ठिकाणी विरोध होतो, काय नेमकं अवघड
बदाने कुठे आहे तो
मॅडम, नाशिक रोडला एक मंदिर आहे, त्या मंदिराच्या ठिकाणी एक ओपन स्पेस आहे समोर, जिथे
जागा नाव
मी देतो त्या जागेचं नाव मॅडम. एक ओपन स्पेस, मंदिराची ओपन स्पेस आहे मॅडम, गणपती मंदिर आहे, त्या गणपती मंदिरासमोर तिथल्या स्थानिक नागरिकांनी 10 लोकांनी विरोध.
एरिया, ठीक आहे.
पार्क होऊ शकतं किंवा पण 2000 आज परिस्थिती वेगळी, आज तिथे झाड आहे.
पण नंतर काय झालं? 2016 16ची
हो, 2016 आणि आज म्हणजे ही जी झाडं तुम्ही म्हणताय ही त्या वर्षाच्या आज 2025-26 चालू आहे, त्याच्या आधी तेव्हा तिथे झाडं नव्हती म्हणून त्या स्वरूपाचा बॉडीने ठराव केला होता.
येस येस येस
बॉडीला तेव्हा माहीत नव्हतं की इथे ही जागा झाडं लावली जाणार आहे, तेव्हा झाडं नव्हती म्हणून ठराव केलेला आहे.
राईट. आता तुम्ही जर मागच्या तेव्हा लोकांशी बोलले, त्यांनी मीडियामध्ये पण काही लोक बोलले आहे की तेव्हा बॉडीकडे पैसे नव्हते हे करायला, मग ते झालं नाही. आता आपण पण पैसे स्वतःचे टाकत नाही, टॅक्स पेअर मनी आपण वाचवतोय. समजा जर हे केला तर, I am not saying की करतोय, जर बाय चान्स हे नाही केला किंवा दुसरा काही केला तर PPP मोडमध्ये आपला एक पण पैसे जात नाही.
बरोबर, आपली आमदनी होतो, आपली जागाचं संरक्षण होते आणि आपण सिंहस्थसाठी ते वापरणार आहे. परंतु मी परत तेच सांगते की माईस जे आहे, हा माईसचा लेआउट अजून फायनल नाही. माईसचा लेआउट कशावर हे राहील आधारित, की आपण हे जे साधुग्रामचा जे लेआउट आहे त्याच्यामध्ये किती बसू शकणार छोटे मोठे एक दोन चार जे आपण जर्मन शेड समजा आज मी साधुग्रामसाठी 3 आखाड्यासाठी 3 जर्मन शेड बांधले, तर तुमचं काय म्हणणं आहे की मी ते झाड आधी ते झाड कापायचे, तिथे जर्मन शेड लावायचे आणि मग परत जर्मन शेड काढून टाकायचे आणि मग जागा परत मोकळी राहील. मग झाड कापण्याचा दुसरा पर्याय मला सुचवा, ते पण नाही आहे. जर आम्ही तिथे साधुग्राम उभारणार आहे तर मला काहीतरी काढावंच लागेल, राईट? त्याशिवाय मी तिथे साधूंसाठी जर्मन शेड कशा बांधणार?
मॅडम,
ते समाधानी नाही आहेत. त्यांचं म्हणणं आहे की बैठक निष्फळ ठरलेली आहे, आमचं आंदोलन सुरूच राहणार आहे, कारण पालिका प्रशासनाकडनं जो काही डेटा आम्हाला मिळणं अपेक्षित होतो तो मिळालेला नाही.
ओके, तसं नाही आहे, बट ठीक आहे, आमच्याकडे हाच आहे. आज ॲक्च्युली आम्ही एक बैठक बोलवली होती, त्याच्यात काही अशी आम्ही अजून बैठक बोलणार जे बाकीचे जे वृक्षप्रेमी आहेत त्यांच्यासोबत पण. हे पहिल्या टप्प्याची बैठक होती, कारण की सगळ्या लोकांना एकासोबत बोलून मग वन टू वन डिस्कशन होऊ शकत नाही, ते थोडं अवघड जाते करणे. हां, तर आजची सगळी बैठकची जे रेकॉर्डिंग आहे ते व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आम्ही केलेली आहे, त्याची मिनिट ऑफ मिनिट्स पण आम्ही देणार आणि ते रेकॉर्डिंग पण आम्ही पूर्ण मीडियाला शेअर करणार. तर बैठकचे भरपूर मुद्द्यावर जे आहे त्यांच्याशी चर्चा झाली, ते पण काही विषयावर मान्य करताय, आपण पण त्यांची काही विषयावर काही आक्षेप म्हणजे मान्य करतोय. तर ठीक आहे, एक दोन ठराविक लोक आहेत ज्यांचं समाधान नाही होऊ शकत, तर त्याच्याबाबत तर मी नाही काही जास्त बोलू शकत. परंतु ओव्हरऑल मुद्दा जे एक आपला होता की साधुग्राम तिथे करायचे की नाही करायचे की काय, तर आम्ही तर सांगितलं आमच्याकडे पर्याय नाही. त्याच्यापैकी काही लोक म्हणाले की हो तुम्ही बरोबर म्हणताय की पर्याय नाही, हाच पर्याय आहे. मग त्यासाठी थोडे झाड तर आपल्याला बॅलन्स ठेवून कमीत कमी झाड किंवा साफसफाई झुडपे वगैरे काढावे लागतील. काही लोकांना ते मान्य पण आहे, परंतु काही लोकांचं म्हणणं आहे की एक पण झाड कापू देणार नाही, तर मग ते तर ऑब्व्हियसली ते कधी समाधानी म्हणजे आमच्याकडनं कसं ते आम्ही सांगणार की तिथे आम्ही कुंभ पण करू आणि म्हणजे झाड पण कापणार नाही, तर तसं तेवढं शक्य नाही, कारण की मी त्याला ते प्रॉपर एक डिटेल दाखवलं. हा लेआउट आहे, मागच्या वेळेसचा पण हा लेआउट होता त्याच एरियाचा, आता या वर्षी पण आपण लेआउट करतो. इथे आपण प्लॉट करतो, हे प्लॉट्समध्ये मागच्या वेळेस हे एक पूर्ण मोठा प्लॉट असा, हा पण एक मिळून टोटल आणि हा पण एक मिळून असे 3 जर्मन शेड 3 आखाड्यासाठी केले होते, बरोबर. ते 3 आखाड्यासाठी ते 3 जर्मन शेड केले होते, ते NASHIK महानगरपालिकांनीच बांधून द्यायला दिलं होतं. तर यावेळेस पण तेच करतोय, त्याशिवाय दुसरा काही करत नाही, तेच आहे, same as it is same आहे. तर मग दुसरा पर्याय काय, म्हणजे ते म्हणाले की ठीक आहे दिस is okay, पण जर दिस is okay तर हे मध्ये जर एक दोन झाड येतात ते तर थोडाफार आम्हाला म्हणजे झुडपेच आहे आणि ते, कारण की आता प्लांटेशन झाले आहे, ते मागचे संस्थाला नव्हते. मग तेवढेच आम्ही त्यांना ते आमच्यासमोर जे विषय आला ते सांगितलं.
तुमच्याकडनं एका दोन झाडांमधलं अंतर हे 20 फुटाचं असावं. अर्धा अर्धा फुटावर खड्डे मारून त्यांनी झाडं लावतात, बरोबर.
ते कारण की आतापर्यंत NASHIK महानगरपालिकेने एवढे किंवा कोणतीही कुठलीही शासकीय एजन्सी असे मोठे झाड लावत नाही. बरोबर. आपल्या तर GR मध्ये जे फॉरेस्ट डिपार्टमेंटचं आहे त्याच्यात स्पष्ट म्हटलं आहे की 6 फूटपर्यंतचे जे आपले नर्सरीमध्ये असतात ते लावायचे. तर त्यांनी त्याप्रमाणे ते केलेलं आहे. त्यापेक्षा जर जास्त आपल्याला काही आता करायचे आहे, जसं माननीय मंत्री साहेबांनी सांगितलं, तर त्याचा आम्हाला वेगळं प्रोसेस करून ते करावे लागेल. टेक्निकल एक्सपर्टीज घेऊन आम्ही करणारच.
मॅडम, मुळात झाडं लावण्यासाठी खड्डे खोदणं हे तुमचं म्हणणं बरोबर, पण ते झाड वाढणार पण आहे ना, ते वर्षानुवर्ष तेवढं थोडी राहणार आहे मॅडम.
बरोबर आहे.
अर्धा अर्धा फूट अंतर जर ठेवलं ते,
आता म्हणूनच सांगतोय ना मी, तर आता जे केलं आहे ते ॲक्च्युअल टेक्निकल याप्रमाणे केला होता, परंतु त्याच्यात छोटे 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 सॅपलिंगसाठी ते केला होता.
चूक
हां,
त्यांनी अधिकाऱ्यांचं
आणि खड्डे खोदले म्हणजे
नाही नाही, मियावाकीमध्ये
पण म्हणणं आहे, चूक झाली, त्यांची चूक झाली त्यांनी
मॅडम
मी बरोबर, मियावाकीमध्ये अजून एक प्लॅनिंग होता की मियावाकी पण काही ठिकाणी खूप डेन्स फॉरेस्ट, मग त्याचं तर हेच आहे की एक एवढ्या 100 स्क्वेअर फीट एरियामध्ये असं असं लावायचं आहे.
मान्य केलं मॅडम. डेन फॉरेस्टला सुद्धा 1 फुटाचा नियम नाहीये किंवा 5.5 फुटाच्या पुढचा नियम आहे डेन फॉरेस्टला पण.
ठीक आहे, मग ते आपण करेक्ट करून घेऊ, ते काही विषय नाही.
याच्यात
निदान खोली तरी पाहिजे त्याची, नुसता पंजा जेसीबीचा पंजा मारला निघून गेलेले आहेत पुढे.
म्हणजे मग ती फक्त लावायची, वाढवायची नाहीये.
ते करत होते, मग ते थांबवला, असा नाही आहे तो विषय, आपण तेव्हाच थांबवला म्हणून ते फक्त खुणा मारून असे गेलेले आहे. अजून ते टेक्निकल दृष्टीने कसं करायचे त्याचे फायनल वर्किंग चालू आहे आणि ते प्रॉपरच करू.
इथे
कुठंतरी समन्वय
तीच ती.
समन्वयाचा अभाव.
नाही.